एक महत्त्वाची बातमी, दिल्लीमध्ये एकनाथ खडसेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली आहे. यानंतर माझा अनौपचारिक भाजप प्रवेश झाला अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिलेली आहे. एकनाथ खडसे यांनी साम टीव्हीला ही माहिती दिली आहे. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यामुळे शाह यांना शुभेच्छा दिल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे सुद्धा उपस्थित होत्या. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, दिल्लीमध्ये एकनाथ खडसे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतलेली आहे आणि यानंतर त्यांनी साम टीव्हीला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे. माझा अनौपचारिक भाजप प्रवेश झालेला आहे अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिलेली आहे. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यामुळे शाह यांना शुभेच्छा दिल्याचं खडसे यांनी सांगितलेलं आहे. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. तर आपण हा फोटो पाहतोय, दिल्लीमध्ये एकनाथ खडसे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतलेली आहे. दरम्यान या संदर्भात आपण बोलणार आहोत एकनाथ खडसे यांच्याशी फोनच्या माध्यमातून. एकनाथ खडसेजी, आपण आज अमित शहांची भेट घेतलेली आहे आणि तुम्ही साम टीव्हीला प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे की अनौपचारिक भाजप प्रवेश झालेला आहे. नेमकं या भेटी दरम्यान काय झालेलं आहे, तुमचा प्रवेश कधी होणार आहे, त्या संदर्भात काही आश्वासन दिलंय का?
रक्षाताईंना मंत्रिपद मिळालं म्हणून अमित शहा साहेबांची ही सदिच्छा भेट होती. बाकी या भेटीमध्ये कुठलीही चर्चा झालेली नाही.
अगदी आपण म्हणताय की इतर कुठलीही चर्चा झालेली नाही, मात्र कालपासून बातम्या सुद्धा येत आहेत की आपण लवकरच आपला भाजपमध्ये प्रवेश होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मोठी जबाबदारी सुद्धा दिली जाणार आहे, तर त्या संदर्भात काही आश्वासन मिळालेलं आहे का? अमित शहा यांच्या बोलण्यातनं तसे संकेत काही मिळालेत का तुम्हाला?
असं कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही किंवा कोणत्याही प्रकारचे संकेत मिळालेले नाही.
अगदी, पण मग नेमक्या या भेटीदरम्यान काय झालं? फक्त ही सदिच्छा भेट होती, पण काही विषयांवर चर्चा झाली असेल?
फक्त सदिच्छा भेट होते, दुसरं काही नाही.
अगदी धन्यवाद एकनाथ खडसेजी आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. तर आपण पाहतोय गृहमंत्री अमित शहांची दिल्लीमध्ये एकनाथ खडसे यांनी भेट घेतलेली आहे आणि माझा अनौपचारिक भाजप प्रवेश झाला अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिलेली आहे. साम टीव्हीला ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे आणि आताच फोनवर बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे ही फक्त सदिच्छा भेट होती, या दरम्यान काहीही घडलेलं नाही.